अहिल्यादेवी होळकरांचा.
छगनरावजी भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छगनरावजी भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रकाश अण्णा शेंडगे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रकाश अण्णा शेंडगे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जानकर साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकच पर्व ओबीसी सर्व, एकच पर्व ओबीसी सर्व, एकच पर्व ओबीसी सर्व, एकच पर्व ओबीसी सर्व.
ओबीसी एकजुटीचा
विजय असो.
पुढचा लढा राहणार आहे.
आजची जी बैठक होती ते येणाऱ्या काळामध्ये एल्गार सभेचं मेळाव्याचं आयोजन करण्याच्यासाठी आजची ही बैठक होती. या बैठकीमध्ये धाराशिव जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातील कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते आणि सर्वांच्या विचारानं एल्गार सभा कशी असावी, कशा पद्धतीने घ्यायची या संदर्भामध्ये आज या ठिकाणी ठरलेलं आहे. तत्पूर्वी येणाऱ्या एकवीस तारखेला एकवीस लोकांची कोर कमिटी निर्माण करून कोर कमिटीचा जो निर्णय होईल त्या पद्धतीनं वरिष्ठाकडून तारीख घेतली जाईल आणि त्या तारखेच्या ते जे तारीख घेतोय त्या तारखेला अधीन राहून आम्ही धाराशिव जिल्ह्यामध्ये O B C, V J N T, S C, S टीचं संघटन करून महाएल्गार सभा मोठ्यात मोठी करण्याचं नियोजन आमचं या ठिकाणी आहे.
धाराशिव जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या संख्येने आज आमचे ओबीसी समाज बांधव, V J N T, S C, S T सर्व असे सर्व समाज बांधव यांनी एकत्रित येऊन आज अशी मीटिंग आमची शासकीय विश्रामगृह इथे झालेली आहे. आणि मला अतिशय सांगण्यात आनंद होत आहे की उस्मानाबाद जिल्ह्यातील सर्व गट तट विसरून पक्षाचे जोडे बाजूला ठेवून आमचा समाज आज एकत्रित आलेला आहे. फक्त आणि फक्त आमच्या आरक्षणाची जी जबाबदारी आहे, आमचं आरक्षण सुरक्षित राहावं आणि आमच्या ओबीसी आरक्षणाला कसलाही धक्का लागता कामा नये. आमचा मराठा आरक्षणाला विरोध नाही आहे, पण आमची एकच ठाम भूमिका आहे की आमच्यामधून मराठ्यांना आरक्षण देण्यात येऊ नये, ही आमची कायमच भूमिका राहणार आहे. आणि जरांगे पाटील ज्या पद्धतीनं गैरसमज पसरवत आहेत, धनगर माळी वंजार, धनगर आणि वंजारी हे एन टीमध्ये आहेत, त्यांना कसलाही धक्का लागणार नाही, हे साफ खोटं आहे. आम्ही केंद्रात ओबीसीमध्ये आहोत, नोकरीमध्ये ओबीसीमध्ये आहोत आणि आमचं राजकीय आरक्षण ओबीसीमध्ये आहे राज्यात आणि केंद्रात. मग आमच्या आरक्षणाला धक्का कसा लागणार नाही, हा असंतोष आमच्या समाजामध्ये निर्माण झाला आहे. हे आम्ही कदापिही सहन करणार नाही आणि याचा एल्गार उस्मानाबाद जिल्ह्यातून आम्ही पुकारलेला आहे. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही, कारण विधिमंडळात पाहतोय आमच्यावर कुणीही आमदार खासदार बोलायला तयार नाही, फक्त आमचे नेते भुजबळ साहेबच बोलतायत. मग हा किती मोठा अन्याय प्रस्थापितांना. इथून पुढे प्रस्थापितांना घरचा रस्ता आम्ही उस्मानाबाद जिल्ह्यातूनच सुरुवात करणार आहे.
तुम्ही जरांगे पाटलांचे धन्यवाद मानले, काय नेमकं?
धन्यवाद मानले.
जरांगे पाटलांचे धन्यवाद याच्यासाठी मानले की मराठा समाज पण आमचा भाऊच आहे, पण मराठा समाजाच्या जे नेते आहेत आत्ता जरांगे पाटील, त्यांनी आमचे डोळे उघडले. कारण आम्हाला आमचे आरक्षण तीनशे पंच्याहत्तर जे जाती आहेत त्यांना आणखी पण आरक्षणाचा लाभ भेटत नव्हता, त्यांना आरक्षण म्हणजे काय हेच माहिती नव्हतं. पण ज्या पद्धतीने एक मोठा समूह आमच्यामध्ये येणार आहे असं म्हणल्यानंतर ओबीसींचे समाज बांधव खडबडून जागे झाले आणि त्यांना आपल्या आरक्षणाची जबाबदारी कळायला लागली की बाबा आता आपलं आरक्षण आहे आणि आपण एकत्रित नाही आलो तर आपलं आरक्षण जाऊ शकतं. त्याच्यामुळे त्यांनी वेळीच आम्हाला सावधान केलं आणि आम्ही आमचं आरक्षण तर सुरक्षित ठेवणारच आहोत, हे सांगते.
भुजबळांना जमलं नाही ते जरांगेने जमवलं असं म्हणायचं का तुम्हाला?
नाही, भुजबळ साहेब तर भुजबळांमुळेच आम्हाला ओबीसींचं आरक्षण मिळालेलं आहे. त्यामुळे भुजबळ साहेब हे फक्त महाराष्ट्रापुरते नाही तर देशाचे ओबीसीचे नेते आहेत. त्यामुळे भुजबळ साहेबांनी खूप आमच्यासाठी कष्ट घेतलेला आहे. ओबीसी समाज, एस सी एस टी सर्व समाज, व्हीजेएनटी धनगर समाज हे कायम भुजबळ साहेबांच्या पाठीशी राहील आणि त्यांचे उपकार आम्ही कधीही विसरणार नाही.
ओबीसीमध्ये जे सर्व जातीचे जे तीनशे पंचेचाळीस सत्तेचाळीस समाज बांधवचे काही त्याच्यातले काही म्हणा धाराशिव जिल्ह्यामध्ये जे काय जमाती आहेत, जाती आहेत, ओबीसीमधल्या पोटजाती, ह्याचे सगळे प्रतिनिधी प्रत्येक तालुक्यातले इथं हजर राहिले आणि त्यांनी इथून पुढची जी काही रणनीती असेल त्या संदर्भात ओप करून प्रत्येकाने आपली आपली मतं मांडली.
थोडा आवाज मोठा करा.
त्याच्यामध्ये धनगर समाजाचे व माळी समाजाचे, वंजारी समाजाचे प्रामुख्याने नाना असतील, एस टी एस सी समाजाचे, एस टी समाजाचे काही प्रतिनिधी होते. म्हणजे ओव्हरऑल सगळ्या समाजाचे प्रतिनिधी आज हजर राहून प्रत्येकाने एकमेकाला मार्गदर्शन केलं. आणि एकवीस तारखेला कोर कमिटी, त्याचे काय त्याच्या छोट्या छोट्या कमिट्या राहतील, त्याला प्रत्येक ॲक्टिव्ह कार्यकर्त्याला प्रतिनिधित्व द्यायचं आज ठरलंय आणि येणाऱ्या एकवीस तारखेला कार्यक्रमात ह्याच्यानंतरचा पुढचं रणनीती ठरली जाईल.
पण काय मग?